ईव्हीएम मुळे जर लोकांचा असा गैरसमज होतोय तर मग सरकारला ते बदलून का तर फक्त लोकांचा विश्वास आपल्यावर टिकावा म्हणून का ते हे करत नाहीये? आणि ते जर करत नाहीये याचा अर्थ त्यांचा काहीतरी दोषच आहे. जर ते नाही आहेत तसे, त्यांचं असं म्हणणं आहे सरकारचं की ईव्हीएम मध्ये काही घोटाळा नाहीये, ईव्हीएम तर नॉर्मली जसं लोक वोट करतात तसेच येतात. मग सरकार लोकांना प्रूफ करण्यासाठी का बरं कागदपत्रावरती कागदावरती तुम्ही परत निवडणुका सुरू करत आहे? जर तुम्ही खरेच आहात ना आणि तुम्ही इथं पण निवडून येणार आणि तिथं पण निवडून येणार आहे, स्वतःवरती गॅरंटी आहे ना तुम्हाला, मग तुम्ही इथं पण निवडून येणार आहे आणि तिथं पण निवडून येणार आहे, मग तुम्ही इथं का नाही करत आहे? म्हणजे तुम्ही इथं करत नाही म्हणजे तुमच्यातच काहीतरी दोष आहे आणि तुम्ही काहीतरी लपवता काळा ढवळ म्हणून तुम्हाला लोकांना ते सिद्ध करायचं नाहीये म्हणून तुम्ही अडवून धरता. पण चळवळीचे आहेत, हाडामासाच्या चळवळीचे आहेत, आमचा जन्मच चळवळीचा आहे.
अत्यंत
जर त्यांना कळत नाही तर त्यांना संसदमध्ये बसण्याचा अधिकार नाहीये, त्यांनी स्वतःचं पद सोडावं आणि जावं स्वर्गाच्या प्राप्तीला. त्यांना तर लवकर स्वर्ग भेटेल मला असं वाटतंय. पुण्याची कामं केलेली आहेत त्यांनी, त्यांना लवकरच भेटून जाईल. मी तर म्हणते भेटावा लवकर, काही टेन्शन नाहीये. पण जर एखादा संसदमध्ये बसलेला माणूस जर हे म्हणतोय की आंबेडकर आंबेडकर नाव घेण्यापेक्षा तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती जास्त झाली असती, तर आमचा स्वर्ग बघायचा असेल तर दीक्षाभूमीला या. आमच्या बापांनी जिवंतपणी स्वर्ग बांधून ठेवलेला आहे आमच्यासाठी, आम्हाला मरायची गरज नाही स्वर्ग पाहण्यासाठी. कारण
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
सोबत आणखीन काही महिला आहेत. मॅडम, आपण जे काही ईव्हीएम विरुद्ध हे जे आंदोलन चालू आहे तर आपण स्वाक्षरी केली आहे?
हो, मी केली आहे.
आपलं नाव काय?
दिव्या शिंदे.
दिव्या शिंदे जी आहेत आपल्यासोबत. आणि आपण कुठून आहात?
पुण्याचीच आहे.
अच्छा, पुण्यावरूनच आहेत. तर इथे जी धम्मभूमी आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या स्पर्शाने पावन झाली आहे. बाबासाहेबांनी स्वहस्ते इथे बुद्धांची मूर्ती लावली होती. त्याच बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि संविधानामध्ये one vote is equal to one right, म्हणजे प्रत्येकाचं जे वोट आहे ते समान आहे असा जो अधिकार दिला होता, तर ईव्हीएम माध्यमातून त्यावर घाला घालण्याचा प्रयत्न चालू आहे असं लोकांचं मत आहे. आपलं काय मत आहे?
सर, ऍक्च्युली माझं पण तेच म्हणणं आहे की तुम्ही कागदावरती जशी आधी वोटिंग होत होती, जी कुणाच्याही म्हणजे आपण म्हणतो ना हा कुणालाही आपण घात न करता प्रामाणिकपणे ती चालली होती, तशीच सरकारने घ्यावी. आणि मला काय म्हणायचंय, ईव्हीएम मुळे जर लोकांचा असा गैरसमज होतोय तर मग सरकारला ते बदलून का तर फक्त लोकांचा विश्वास आपल्यावर टिकावा म्हणून का ते हे करत नाहीये? आणि ते जर करत नाहीये याचा अर्थ त्यांचा काहीतरी दोषच आहे. जर ते नाही आहेत तसे, त्यांचं असं म्हणणं आहे सरकारचं की ईव्हीएम मध्ये काही घोटाळा नाहीये, ईव्हीएम तर नॉर्मली जसं लोक वोट करतात तसेच येतात. मग सरकार लोकांना प्रूफ करण्यासाठी का बरं कागदपत्रावरती कागदावरती तुम्ही परत निवडणुका सुरू करत आहे? जर तुम्ही खरेच आहात ना आणि तुम्ही इथं पण निवडून येणार आणि तिथं पण निवडून येणार आहे, स्वतःवरती गॅरंटी आहे ना तुम्हाला, मग तुम्ही इथं पण निवडून येणार आहे आणि तिथं पण निवडून येणार आहे, मग तुम्ही इथं का नाही करत आहे? म्हणजे तुम्ही इथं करत नाही म्हणजे तुमच्यातच काहीतरी दोष आहे आणि तुम्ही काहीतरी लपवता काळा ढवळ म्हणून तुम्हाला लोकांना ते सिद्ध करायचं नाहीये म्हणून तुम्ही अडवून धरता. पण माझं तसं साफ मत आहे की जर एखादा माणूस प्रामाणिक आहे आणि प्रामाणिक काम करतोय, त्याला जर असं वाटतंय की आपल्या कामाची पोचपावती आपल्याला भेटते, तर त्या माणसाने कुठल्याच गोष्टीला काय म्हणतात पाठण दाखवायला नाही पाहिजे आणि जेव्हा समाज म्हणतो तुम्हाला की तुम्ही हे सिद्ध करून द्या, ते सिद्ध करून तुम्ही दाखवायलाच पाहिजे. तुम्ही का नाही दाखवत याचा अर्थ तुमच्याच काहीतरी डाळमध्ये काळच आहे म्हणून तुम्ही करता. पण माझं असं साफ मत आहे की जर लोकांचं म्हणणं आहे की सरकार काहीतरी गडबड करते आणि सरकारने ते कागदावरती तुम्ही निवडणूक घ्यावी, तर सरकारने घ्यायलाच पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
अर्थातच लोकांची जी ही भावना आहे, तर मला आणखीन एक इन्फॉर्मेशन भेटली की आपण प्रसिद्ध रील स्टार सुद्धा आहात, बरोबर आहे?
सर, रील स्टार म्हणण्याऐवजी तुम्ही मला चळवळीतली मुलगी म्हणा. मी माझ्या घरातली पहिली मुलगी आहे जी चळवळीत आहे आणि मला असं वाटतं मला माझ्या समाजाचं नेतृत्व करायचंय. रील स्टार असण्यापेक्षा का तर आत्ताच्या घडीला जे युथ आहे ना ते सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्त ऍक्टिव्ह आहे. तो सोशल मीडिया आपण असं म्हणू शकतो की काय म्हणतात, डिजिटल रिव्होल्युशनरी स्टुडंट म्हणू शकता, डिजिटल रिव्होल्युशनरी युवा म्हणू शकता. तर आम्ही तेच काम करतो, कारण आजकालच्या युवांना पुस्तकाकडे वळवण्यासाठी आधी तुम्हाला त्यात डोकं घालायला लागेल जिथे त्यांचं डोकं कुठे आहे, आणि त्यांचं डोकं सगळ्यात जास्त कुठे आहे, डिजिटलवरती आहे. ते आपल्या वेबसाईटवरती जास्त डोकं घालतात किंवा सोशल मीडियावरती जास्त टाइम स्पेंड करतात. मग ते सोशल मीडिया सुद्धा सोडायचा नाहीये, का तर त्यांना सांगायचं की बाबासाहेबांनी काय काय केलं. मग तो कुठलाही मार्ग असो, पण आम्ही चळवळीतच आहे. आम्ही चळवळीचे आहेत, हाडामासाच्या चळवळीचे आहेत. आमचा जन्मच चळवळीचा आहे.
अत्यंत सुंदर गोष्ट आपण बोलली आहे, कारण की चळवळीची जी साधनं आहेत, सुरुवातीला जी वामनदादा कर्डक होते यांच्या माध्यमातून, शाहिरीच्या माध्यमातून चळवळ खूप मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचत होती. आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि तुमचे जे काही मीन्स असतात, मीन्स टू अन एंड हे खूप महत्वाचे आहेत. आणि आजच्या ज्या चळवळीचे जे युद्धाचे शस्त्र आहेत एका प्रकारे ती मोबाईल आहे. आणि आपलं युट्यूबवरती चॅनल आहे?
हो आहे.
नाव काय चॅनल?
दिव्या शिंदे.
दिव्या शिंदे म्हणून हे चॅनल आहे. नक्कीच चळवळीच्या या ज्या कार्यकर्त्या आहेत तर त्यांचं हे चॅनल सम्यक क्रांतीच्या माध्यमातून आम्ही अपील करतो की मोठ्या प्रमाणात तुम्ही तिथे व्हिजिट करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला विचारायची होती की ईव्हीएमचा हा जो मुद्दा आहे, कारण की जशा आपल्या ज्या विधानसभेच्या, महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या निवडणुका होत्या त्या निवडणुका संपल्या, त्यानंतर सर्वप्रथम जो मुद्दा उपस्थित झाला किंवा एक प्रकारे मोठ्या प्रमाणात जो बहुजन समाजामध्ये ज्या मुद्द्याविरुद्ध आक्रोश निर्माण झाला तो मुद्दा होता परभणीमध्ये जे काही घडलं होतं, संविधानाची जी प्रतिकृती होती ती तोडण्यात आली होती आणि लागोलाग त्या व्यक्तीला, तो व्यक्ती मनोरुग्ण आहे म्हणून त्याला सर्टिफिकेट सुद्धा देऊन टाकलं गेलं गव्हर्नमेंटतर्फे, बरोबर आहे. तर त्यामुळे जी बहुजन समाजाची जी एक प्रकारची जी प्रतिक्रियावादी जे त्या त्या ठिकाणी जी आंदोलनं झाली म्हणा किंवा बाकीच्या काही गोष्टी घडल्या, तर ईव्हीएमच्या मुद्द्यावरून लक्ष हटवण्यासाठी हा प्लॉय होता का? अमित शहाचं सुद्धा जे स्टेटमेंट आलं आहे तर ते कसं पाहता?
परभणीच्या मला माझं तर प्रामाणिक असं मत आहे की परभणीच्या मुद्द्यावरून हटवायचं म्हणून अमित शहांनी काहीतरी स्टेटमेंट द्यायचं म्हणून द्यायचं, कारण मला असं वाटतं जो माणूस संसदमध्ये बसला त्याला इतकी तर अक्कल असायला पाहिजे की आपण कुणावरती वक्तव्य करतोय आणि कुणावरती केलं पाहिजे, किंवा माझ्या वक्तव्याने पूर्ण देशभरामध्ये त्याचे प्रतिसाद काय उमटतील किंवा त्याचे काय प्रतिक्रिया होईल तो. आणि मला असं वाटतं, जर त्यांना कळत नाही तर त्यांना संसदमध्ये बसण्याचा अधिकार नाहीये. त्यांनी स्वतःचं पद सोडावं आणि जावं स्वर्गाच्या प्राप्तीला. त्यांना तर लवकर स्वर्ग भेटेल मला असं वाटतंय. पुण्याची कामं केलेली आहेत त्यांनी, त्यांना लवकरच भेटून जाईल. मी तर म्हणते भेटावा लवकर, काही टेन्शन नाहीये. पण जर एखादा संसदमध्ये बसलेला माणूस जर हे म्हणतोय की आंबेडकर आंबेडकर नाव घेण्यापेक्षा तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती जास्त झाली असती, तर आमचा स्वर्ग बघायचा असेल तर दीक्षाभूमीला या. आमच्या बापांनी जिवंतपणी स्वर्ग बांधून ठेवलेला आहे आमच्यासाठी. आम्हाला मरायची गरज नाही स्वर्ग पाहण्यासाठी, कारण आम्ही ह्या भाकड कथांवरती विश्वासही ठेवत नाही. आम्ही अस्तित्व स्वीकारणारी माणसं आहे, कारण आमचे पहिले गुरुच तथागत गौतम बुद्ध आहे. त्यांनी आम्हाला कुठली लालसा दिलेली नाही की तुम्ही ह्या मार्गावर चला, तुम्हाला ते मार्ग भेटेल. नाही, स्वतःच्या कर्मांवर विश्वास ठेवा, तथागतांवर विश्वास ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती विश्वास ठेवा. आमचा स्वर्ग आम्हाला दीक्षाभूमीमध्ये दिसतो. ज्यांना बघायचं त्यांनी जावं मंदिरामध्ये, स्वर्गप्राप्ती लवकर व्हावी. मग मला तर त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की लोकांना स्वर्गप्राप्ती सांगण्यापेक्षा स्वतः संसद सोडून मंदिरात का नाही बसत आहे? आहे की नाही? बसायला पाहिजे त्यांनी. लोकांना तुम्ही ज्ञान देताय, तुम्ही पहिले जा, म्हणजे लोक तुमचं अनुकरण करतील. आणि मला तर असं म्हणायचंय, जी मनुस्मृतीची जी त्यांचा मनुवाद नाही जाते डोक्यातून. आता काही म्हणा, ते म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही आणि कुत्र्याची शेपटी किती पण नळी घालून ठेवा, वाकडीची वाकडीच राहते. ते तसं आहे. म्हणजे तुमचे मनू मेले पण तुमचा मनुवाद कुठं मरतोय किंवा तुमची बुद्धी कुठं मरतीये? मग लोक काय आता जास्त बाबासाहेबांच्या इंटलेक्च्युअल होतात आहे. त्यांना कळतंय की बाबासाहेब काय म्हणायचा प्रयत्न करत होते, बाबासाहेबांनी काय म्हटलं जात, काय म्हणत होते. आणि माझं तर खरं असं मत आहे की ते म्हणतात ना की बाबासाहेब समजायला थोडा वेळ लागल, पण समजलं की वेड लागल. बाबासाहेब समजलेत, आता बाबासाहेबांचं वेड जे चालू झाले ते त्यांना सहन होत नाहीये, म्हणून त्यांचं ते वक्तव्य आता म्हातारपण आहे, गेलं त्यांच्या तोंडून. त्यांनी सरळ माफी मागावी, आपली बाबासाहेबांची माफी मागावी. आणि मला तर असं वाटतं, पहिले ईव्हीएमचा मुद्दा निघाला, ईव्हीएमच्या मुद्द्यावरून हटवायला परभणीचा त्यांनी कांड केला. परभणीच्या मुद्द्यावरून हटवण्यासाठी त्यांनी अमित शहांनी असं वक्तव्य दिलं. पण मला असं वाटतं एखाद्या संसद मध्ये बसलेल्या माणसाला हे वक्तव्य शोभत नाही, त्यांनी करावं नाही. त्यांनी आपल्या बुद्धिमत्तेचा नमुना इथंच दिला की ते किती बुद्धीने वीक आहेत की ज्यांना बाबासाहेब कळाले नाही आजपर्यंत. मग मला असं म्हणायचं, त्यांनी आपलं पद सोडावं आणि त्यांनी कुठंतरी बसावं एखाद्या मंदिरात, होईल त्यांना स्वर्गप्राप्ती, असं तर साफ म्हणणं आहे. पण मला असं माझ्या समाजाला हे सांगायचंय की तुम्ही जे कार्य परभणीत केले, काबिले तारीफ आहे. असं वाटतं की चळवळ अजूनही जिवंत आहे. मला माझे बाबासाहेब अजूनही असं वाटतं की जिवंत आहेत, प्रत्येकामध्ये आहेत, प्रत्येकाच्या विचारांमध्ये आहे. माझी मम्मी मला एक दिवस बोलली होती की ती जेव्हा पुण्याला आली आणि प्रत्येक तो माणूस जो आपल्या अधिकारासाठी लढतोय आणि प्रत्येक ती स्त्री जो आपले अधिकार मागते, त्या प्रत्येकाच्या पाठीमागे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसतात आहे. म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्या पाठीमागे, तुमच्या प्रत्येकाच्या सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. असं समजू नका की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही, ते आपल्या रक्तात, आपल्या अस्तित्वात, आपल्या मनात, आपल्या ध्यानात, आपल्या विचारांमध्ये सगळीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि असे फालतूचे लोक ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अर्थ कळत नाही, ज्यांना हे कळत नाही की आपण काय वक्तव्य दिलं पाहिजे, त्यांना तुम्ही निवडून दिलंय. याच्यासाठी तुम्ही स्वतःला माफ करा आणि यांना पद बरखास्त करा. आणि जो माणूस लायकीचा आहे, जो माणूस शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांना मानणार आहे, त्या माणसाला संसदमध्ये बसवा, जेणेकरून तुमचं आणि तुमच्या समाजाचं, तुमचं पूर्ण भारत देशाचं भलं होईल. नाहीतर हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. आणि याची सुरुवात हीच आहे, हे लक्षात ठेवा. असं म्हणणं चुकीचं आहे तुमचं की जर शेजारच्या घराला आग लागली तर माझं घर सेफ राहील, नाही राहणार. शेजारच्या घराला आग लागली तर तुमचं सुद्धा घर जळलं जाईल. तुमचं घर जळण्यापेक्षा तुम्ही त्या आगीला तिथंच विझवून टाका. असे माणसं पदावरती बसण्याच्या लायकीचे नाही. अशा माणसांना पदाच्या खाली उतराव ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहीत नाही. आणि हे शेवटचं आम्ही सांगतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भीती तुमच्या डोळ्यांमध्ये आजही दिसती. म्हणून मी नेहमी म्हणते की तुम कल भी आंबेडकर से डरते थे, तुम आज भी डरते हो और तुम डरते रहोगे.